सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपली जर्नी स्टार्ट केली होती शिवनेरी गडाकडे. तर सेम आपला नाश्ता करून झाला होता नाही, आपण पुढे शिवनेरी गडाकडे चाललो होतो. तर इथे जे आहे ना, गडाकडे जायच्या आधी इथे तुम्हाला पावती फाडावी लागते आणि पावती फाडून तुम्हाला वरती गडाच्या दिशेने सोडलं जातं. तर इथून पुढे ना जवळजवळ एक 10 मिनटाचं अंतर आहे, तुम्हाला ट्रॅव्हल करून पुढे गडाच्या पायथ्याशी गाडी जाते. तिथे पार्किंगसाठी अशी सेपरेट अशी जागा नाही, पण तुम्ही रोडवरती तुमची गाडी पार्क करू शकता. तर आम्ही थोडा लेट पोहोचलो होतो, आधीच पूर्ण रोडवरती गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. तर आम्ही गडाच्या पायथ्यापर्यंत गेलो जागा शोधत शोधत, पण परंतु आम्हाला पार्किंगसाठी एवढी जागा भेटली नाही. मग तिथे आम्हाला तिथे गाईड होते, तर त्यांनी सांगितलं की पुढे त्यांनी जागा दाखवली होती पार्किंग करायला. तर तिथे जाऊन आम्ही गाडी पार्क केली होती आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो शिवनेरी गडाच्या पायथ्याशी. तर शिवनेरी हा जो किल्ला आहे ना, तो जुन्नर तालुक्यामध्ये आहे. तर सर्च केल्यानंतर आपल्या किल्ल्याबद्दल थोड्या इतिहासाची थोडी माहिती मिळाली. तर जुन्नर जे हे गाव आहे ना, ते इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. आणि हे जे जुन्नर गाव आहे ते राजा नहपानाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. तर हा जो किल्ला आहे ना, तो नाणेघाट जे डोंगर रांग आहे ना, त्या डोंगर रांगावरतीच हा शिवनेरी किल्ला आहे. तर नाणेघाट जो आहे तो पुरातन व्यापारी मार्ग होता आणि या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. तर या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी या मार्गातील दुर्गांची निर्मिती करण्यात आली होती. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी इथे अनेक ठिकाणी लेणी खोदून ठेवली होती. तर सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली होता. 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी इथे आपले आणि इथे राज्य स्थापन केले होते. तर गडावर पोहोचायच्या आधी आम्हाला इथे स्टार्टिंगला ना इथे एक बाबा भेटले, जे आजोबा भेटले, तर ते गंध लावत होते. तर गडावरती चाललो आहे तर शिवगंध तर लावलाच पाहिजे, तर ती गडावर जाण्याची एक फिलिंग येईल. तर आम्ही सर्वांनी ना इथे गंध लावून घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे गडाकडचा जो प्रवास आहे तो प्रवास चालू केला.
तर अजून इतिहासाबद्दल सांगायचं झालं ना तर त्याच्यानंतर काय आलं पुढे 1443मध्ये मलिक उल तुजार याने यादवांचा काळात सेवेत असलेल्या स्थानिक कोळी सरदारांचा पराभव करून किल्ला, हा जो किल्ला आहे तो सर केला. तर अशा प्रकारे किल्ला बहमनी राजवटीखाली आला आणि इसवी सन 1470मध्ये मलिक उल तुजारचा प्रतिनिधी मलिक महम्मद याने किल्ला नाकेबंद करून पुन्हा सर केला. आणि 1446मध्ये मलिक महम्मदच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निजामशाहीची स्थापना झाली. पुढे 1493मध्ये इथली राजधानी गडावरून अहमदनगरला हलवण्यात आली. इसवी सन 1565मध्ये सुलतान मुर्मिजा निजामाने आपला भाऊ कासिम याला या गडावर कैदेत ठेवले होते. यानंतर इसवी सन 1595मध्ये किल्ला व जुन्नर प्रांत मालोजी राजे भोसले यांच्याकडे आला. जिजाबाईंचे वडील जाधवराव यांच्या हत्येनंतर 1629मध्ये जिजामाता गरोदर असताना शहाजीने, जे आपले राजांचे वडील आहेत तर शहाजी महाराज यांनी 500 स्वार त्यांच्यासोबत देऊन रातोरात शिवनेरीवर नेले, जिजाबाईंना शिवनेरीवरती नेले. आणि शिवनेरी गडावर श्री भवानी माता शिवाईला जिजाऊ माता ज्या आहेत त्यांनी नवस केला, जर आपल्याला पुत्र झाला तर तुझे नाव ठेवेन. तर शके 1551 शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर राजे यांचा जन्म झाला. तारीख होती 19 फेब्रुवारी इसवी सन 1630. इसवी सन 1632मध्ये राजमाता जिजाबाईंनी महाराजांसह गड सोडला आणि 1637मध्ये किल्ला परत मोगलांच्या ताब्यात गेला. तर किल्ल्यावरती जाण्यासाठी ना दोन वाट आहेत, एक आहे साखळी वाट आणि दुसरा आहे सात दरवाजांची वाट. तर सात दरवाजांची वाट जी आहे म्हणजे असे सात दरवाजे आहेत गडापर्यंत पोहोचायला, तर सात दरवाजे लागतात. त्यापैकी हा जो पहिला जो आहे तो महादरवाजा. तर महादरवाजानंतर पुढे पीर दरवाजानंतर परवानगीचा दरवाजा, हत्ती दरवाजा, शिपाई दरवाजा, फाटक दरवाजा, कुलाबकर दरवाजा असे अनुक्रमे सात दरवाजे आहेत. तर आम्हीसुद्धा असे सात दरवाजे पार करत करत पुढे गडावरती पोचलो होतो. तर खरंच इथलं जे बांधकाम जर बघितलं ना दरवाजांचं, तर खरंच एकदम त्या काळी केलेलं बांधकाम अजून एकदम ठणठणीत उभं आहे. नाहीतर आपण पाहिलं असेल की आत्ता जे केलेलं कन्स्ट्रक्शन 2-3 वर्षानंतर ढासळायला लागतात, पण राजांच्या काळामध्ये केलेलं कन्स्ट्रक्शन अजून जिवंत आहे.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
किल्ल्याचा जो मेन भाग आहे तिथपर्यंत पोहोचेपर्यंत आपण किल्ल्याचा जेवढा पण आपल्याला सर्च करून इतिहास माहिती पडला ना तेवढा आपण इतिहास जाणून घेणार आहोत. तर 1632मध्ये किल्ल्याचे किल्लेदार शिदोजी विश्वासराव हे होते. त्यांच्या कन्येचा विवाह शहाजीपुत्र संभाजीराजे यांच्याशी झाला होता. जुन्नर रणसंग्रामात शहाजीपुत्र थोरले संभाजीराजे यांनी पराक्रम केला होता. शाहिस्ते खानाने जुन्नर जिंकले, पण संभाजीराजांच्या अतुलनीय पराक्रमामुळे शिवनेरी जिंकता आला नाही. त्यामुळे जुन्नर मोगलाईत तर शिवनेरी निजामशाहीत अशी त्या काळी परिस्थिती झाली होती. तर आपण पहिला जो दरवाजा होता तो महादरवाजा पार करून आपण हा जो समोर पाहतोय तो गणेश दरवाजापर्यंत पोहोचलो होतो. तर ऑलमोस्ट सर्व जे दरवाजे आहेत ना वरती पोहोचेपर्यंत तर त्या दरवाजाची जी रचना आहे ना ती ऑलमोस्ट सेम आहे. पण बांधकामाची जे बांधकाम आहे आणि ते बांधकामाची क्वालिटी आहे ना ती पूर्ण जर दरवाजा आपण जर पाहिलात ना तर तो दरवाजाचा दगड त्या काही लावलेला दगड अजूनसुद्धा गडाला जो दरवाजाला पूर्ण टिकून आहे. तर गणेश दरवाजावरती आपण थोडा वेळ स्पेंड केला आणि त्याच्यानंतर थोडं जिथे गणेश दरवाजावरती चढायला ना पायऱ्या आहेत, तर आम्ही थोडं गणेश दरवाजावरती चढून तो आजूबाजूचा जो निसर्ग आहे त्या निसर्गाचा आम्ही आनंद घेतला. तर पुढच्या दरवाजाकडे जाता जाता आपण जे आपला इतिहास जी माहिती आपल्याला मिळाली होती ती आपण कंटिन्यू करणार आहोत. तर काय झालं की जुन्नर जो आहे तो अर्धा मोगलाईत आणि शिवनेरी आहे ते निजामशाहीत अशी परिस्थिती झाली होती. त्याच्यानंतर काय झालं की 1650मध्ये मोगलांविरुद्ध येथील महादेव कोळ्यांनी बंड केलं. यांचे नेतृत्व सरनाईक आणि किल्ल्याचे किल्लेदार खेमाजी रगतवान यांनी केले. यात मोगलांचा विजय झाला. पुढे इसवी सन 1673मध्ये शिवनेरीचा किल्लेदार अजीज खान याला फितवून किल्ल्याला माळ लावून सर करण्याचा अयशस्वी प्रयत्न राजांनी केला. शिवरायांच्या उत्तरेकडील मोहिमेवेळी पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी शिवनेरी घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही यश आलं नाही. पुढे राजांच्या जीवनात जंजिरा आणि शिवनेरी जिंकता आले नाही अशी नोंद आहे. त्यामुळे पण स्वराज्याच्या सीमा ह्या साल्हेरपर्यंत होत्या, त्यामुळे जुन्नर शिवनेरीसारखा प्रांत नसणे शंकास्पद आहे. तसेच चावंड, हडसर, जीवधन सारखे किल्ले स्वराज्यात होते. तसेच शंभूराजांवेळी औरंगजेबाने रामशेजला वेढा टाकणाऱ्या मोगली सरदारांना जुन्नरवर हल्ला करून ताब्यात घेण्यास सांगितले असे पुरावे आहेत. तर ही जी माहिती आहे ना ती जे पुरावे जे पुरातन विभागाकडे जे सापडले होते ना तर त्याच्यानुसार ही माहिती गुगलवरती विकिपीडियामध्ये नोंद केलेली आहे. तर मोगलाई मोगलाई शिवनेरीचे अनेक किल्लेदार होते मोगलाईच्या काळात. त्याच्यामध्ये अजीज खान, फत्ते खान, मुन्शी काजी यासारखे अनेक होते. आबा भट नावाच्या व्यक्तीने धर्मांतर करून मोगलाईत प्रवेश केला. औरंगजेबाने त्याला शिवनेरीचा किल्लेदार म्हणून नेमले. यातील अजीज खान हा पराक्रमी होता. आता याच्यामध्ये बघितलं तर मुघल सत्ता होती, त्याच्यामुळे वरती गडावरती गेलं ना तर तिथे एक मशिदीसारखं सुद्धा आहे वरती. तर इसवी सन 1678मध्ये जुन्नर प्रांत लुटला गेला आणि मराठ्यांनी किल्ला घेण्याचा परत एकदा प्रयत्न केला, मात्र अपयश पदरात पडले. पुढे 38 वर्षानंतर 1716मध्ये शाहू महाराजांनी किल्ला मराठेशाहीत आणला व नंतर तो पेशव्यांकडे हस्तांतरित करण्यात आला. तर आपण दोन दरवाजे पार करून आपण पीर दरवाजाकडे पोहोचलो. पहिला दरवाजा होता महादरवाजा, नंतर गणेश दरवाजा आणि हा जो आहे समोर पाहतोय तो पीर दरवाजा. तर ह्या दरवाजाची रचना थोडी वेगळी वाटते, कारण इथे मेन डोअरच्या बाजूला दोन कमानी टाईपमध्ये रचना केलेली आहे. तर इथून पाहिलं ना, बाजूला एक छोटासा हे दिलं आहे, जागा आहे. तर तिथून पाहिलं तर पूर्ण खालचा जो निसर्ग आहे ना, तर निसर्गाचा आनंद येतो. तर प्रत्येक जे दरवाजे आहेत ना, त्याच्या बाजूला त्या दरवाजाची माहिती एका मार्बलवरती कोरण्यात आलेली आहे. तर कधी आलात ना तर दरवाजा क्रॉस करायच्या आधी ती माहिती जरूर घ्या. तर किल्ल्यावर पोहोचेपर्यंत ना इथे छोटे छोटे गार्डनसुद्धा दिलेले आहेत आणि ठिकठिकाणी पानपोईसुद्धा दिलेले आहेत. या गडावरती एक खासियत ही आहे ना की वरती तुम्हाला दुकानं वगैरे दिलेली नाहीत, म्हणजे जेणेकरून वरती घाण जे पर्यटक येतात ते इथे घाण करणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी वरती तुम्हाला यायच्या आधी तुमच्याकडच्या बॉटल, पाण्याच्या ज्या बॉटल वगैरे आहेत ना, त्या बॉटल खालती का तुमची गाडी वगैरे काय असेल ना तर त्याच्यातच काढून ठेवायला सांगतात, जेणेकरून वरती जे पर्यटक आहेत ते कचरा करणार नाही. तर आपण परत एकदा वळूया इतिहासाकडे. तर इसवी सन 1755च्या पेशवे आंग्रे युद्धानंतर नानासाहेब पेशव्यांनी तुळाजीला शिवनेरीवरती कैद ठेवले होते. तुळाजींनी सुटकेसाठी जे इथले स्थानिक आहेत तर स्थानिक कोळी सरदारांची मदत घेतली होती. त्यामुळे नानासाहेबांनी चिडून कोळी सरदारांची वतने, जमिनी, जहागीरदारी सर्व जप्त केले आणि अशी जी नोंद आहे ती पेशवे दप्तरामध्ये केलेली आहे. तर इसवी सन 1764मध्ये माधवराव पेशवे यांनी प्रशासनात केलेल्या बदलाची परिणती शिवनेरी आणि पुरंदर किल्ल्याच्या कोळ्यांनी केलेल्या बंडात झाली. शिवनेरीवरील कोळ्यांना रामचंद्र शिवाजी माने याने कामावरून कमी केले होते. रामचंद्र माने याने 15 सप्टेंबर 1764 रोजी शनिवार वाड्यावर राघोबा दादा यांस बंड मोडून काढणे अवघड जात असल्याबद्दल माहिती पत्राद्वारे कळवली होती. महादेव कोळी समाज एकत्रित जमाव करून अचानक हल्ला करतात. अशाच प्रकारे गमिनी काव्याप्रमाणे त्यांनी जीवधन, चावंड, हडसर यांसारख्या किल्ल्यांचा ताबा घेतला होता. नंतर पुढे शिवनेरीवरील उधो विश्वेश्वराचे धोरणांना विरोध करण्यासाठी बंड केले. तर या गडाचा पेशवे काळामध्ये जो वापर आहे तो कैद्यांसाठी केला जात होता. शिवनेरी किल्ल्यावरील कैद्यांना काही आनंदाच्या प्रसंगी सोडून देखील देण्यात येत होते. 18 एप्रिल 1774 रोजी सवाई माधवराव यांचा जन्म झाला. या आनंदप्रित्यर्थ बारबाई मंडळाने शिवनेरी आणि नारायणगड यांच्यावरील कैद्यांना सोडून देण्यात आले होते अशी नोंद आहे. काळाच्या ओघात शिवनेरीवरील कैदखान्याची पडझड होऊन गेली. तर आपण तीन दरवाजे पार करून हा हत्ती दरवाजापर्यंत पोहोचलो होतो. तर पुन्हा एकदा वळूया आपल्या इतिहासाकडे. सन 10 मे 1818मध्ये मेजर एल्ड्रिजने शिवनेरी किल्ल्याला वेढा घातला. किल्लेदारांनी त्या काळात किल्ला लढवला सुद्धा, परंतु त्याने नंतर किल्ला सोडून हडसरच्या किल्ल्याच्या किल्लेदाराकडे आश्रय घेतला अशी इतिहासामध्ये नोंद आहे. तर महाराजांनी पुणे परिसरातील कारवाया, ज्या महाराजांच्या ज्या कारवाया होत्या त्या आदिलशाहीला खुपत होत्या. मोगलांना जरी त्या ठाऊक असल्या तरी अजून त्यांना थेट म्हणजे नक्की महाराजच कारवाया करतात का हे याचा त्यांच्याकडे काही पुरावा नव्हता. त्याच सुमाराला काही महादेव कोळी बांधव जे आहेत त्यांनी मोगलांविरुद्ध आघाडी उघडून जुन्नर व शिवनेरीचा ताबा घेतला. आता शिवनेरी जो किल्ला आहे तो आपल्या ताब्यात आला. महादेव कोळी लोकांनी लढून तो किल्ला ताब्यात घेतला. पण त्यापूर्वी काय घडलं होतं की हा जो भाग आहे तो निजामशाहीकडे होता. निजामशाही पडल्यानंतर सीमा भागाकडे आदिलशाहीचे व मोगलांचे थोडे दुर्लक्ष होत होते. कदाचित याचा फायदा घेऊन या महादेव कोळ्यांनी त्या प्रांतावर अधिकार स्थापित केला असावा. मोगलांनी यावर लगेच उपाययोजना करण्यासाठी व महादेव कोळ्यांना परास्त करण्यासाठी एक भली मोठी फौज पाठवली. शिवनेरी वेढा पडला व लवकरच महादेव कोळ्यांच्या नवख्या सैन्याने बलाढ्य मोगल सैन्यापुढे नांगी टाकली. सुमारे 1500 महादेव कोळ्यांना जेरबंद करण्यात आले. त्यांचे अतोनात हाल करून नंतर माथ्यावरच्या एका चौथऱ्यावर त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. या नरसंहाराची आठवण म्हणून आज त्या चौथऱ्याला कोळी चौथरा असे म्हणतात. नंतर त्या चौथऱ्यावर एक घुमटी बांधली गेली व त्यावर पारसीमध्ये 2 शिलालेख देखील आहेत. या उठावाचे नेतृत्व सरनाईक व किल्ल्याचे किल्लेदार खेमाजी रगतवान यांनी केले. याच सरनाईकाच्या कुटुंबाला, नातेवाईकांना तसेच 52 मावळातील देशमुख नायकांना यांची धरपकड करून शिरच्छेद करण्यात आला. यात लहान मुले तसेच स्त्रियांचा देखील समावेश होता. आपली दहशत बसावी म्हणून तसेच पुन्हा उठाव होऊ नये म्हणून मोगलांनी असे भयानक दुष्कृत्य केले, अशी इतिहासामध्ये नोंद आहे. तर आपण हळूहळू हळू पायऱ्या चढत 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 आपण आपलं नेक्स्ट दरवाजा आहे त्या नेक्स्ट दरवाजाकडे पोहोचलो. आपण 4 दरवाजे पार करून हा 5व्या दरवाजाकडे पोहोचलो आहे. हा आहे मेना दरवाजा. तर खालतून जिथे आपण हत्ती दरवाजा पार केला तिथून आपल्याला 2 रस्ते भेटले. एक जातो वरती मेना दरवाजाकडे आणि एक राईट साईडला खाली शिवाई देवीचं मंदिर आहे तिकडे. तर इकडे हा जो पाहतोय तो आपण मेना दरवाजा पाहतोय. तर आपण आत्तापर्यंत 6 दरवाजे पार करून हा जो शेवटचा दरवाजा आहे तिथे पोहोचलो. तर हा जो दरवाजा आपला मेना दरवाजा पार केल्यानंतर काही काही थोड्याशा अंतरावरती हा कुलूप दरवाजा आहे. तर हा जो कुलूप दरवाजा आहे तो आपल्या 7 दरवाजांपैकी हा शेवटचा दरवाजा आहे. तर हा जो कुलूप दरवाजा आहे ना तो दुहेरी तटबंदीतील जी वरच्या बाजूची तटबंदी आहे ना त्या तटबंदीला हा दरवाजा जोडलेला आहे. तर असं दरवाजे पार करत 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 आपण फायनली गडाच्या शेवटच्या टप्प्याकडचा प्रवास जो आहे तो आपण चालू ठेवला. तर इथून जो पुढे आहे ते पुढे फक्त पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढून गेल्यानंतर पुढे जे जे मेन आपलं महाराजांचं जन्मस्थळ आहे ना ते ठिकाण पुढे आहे. तर इथून जे दरवाजे संपल्यानंतर पुढं आलो ना की इथे परत गार्डन आहे छोटंसं. तर छोटंसं गार्डन आणि गार्डनला लागूनच इथे पानपोई दिलेली आहे. तर हे गार्डन गार्डन आणि या गार्डनच्या बाजूचा परिसर पाहून झाला ना की इथेच लगेच बाजूला इकडे ना अंबारखाना आहे. तर अंबारखान्याचा जो वापर आहे ना तो पूर्वीच्या काही महाराजांच्या काळी इथे ना धान्य साठवून ठेवण्यासाठी केला जायचा. तर आत्ता जर पाहिलं तर इथे आजूबाजूच्या ज्या भिंती आहेत त्या ढासळलेल्या आहेत, पण आतमध्ये जे अंबारखान्याचं जी ॲक्च्युअल जागा आहे ना तर तिथे अजून अंबारखाना जसा आहे. तर गडाचे जे शूट आहे ना ते एका व्हिडिओमध्ये पूर्ण करणं शक्य नव्हतं, म्हणून आपण काय केलं, व्हिडिओ जो आहे तो दोन भागामध्ये डिवाईड केला आहे. तर हा जो आहे तो भाग 1 आणि अजून भाग 2मध्ये आपण यापुढील प्रवास आपण चित्रित केला आहे. तर पुन्हा भेटू आपण भाग 2मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.